khadakwasla vidhansabha मतदारसंघ शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार असलेल्या sachin dodke यांना cummins कर्मचाऱ्यांनी आज एकमुखी पाठिंबा जाहीर केला आहे. sachin dodke यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीला cummins परिवाराकडे मतांची मागणी केली होती. त्याला cummins परिवाराने चांगला पाठिंबा देखील दिला होता. मात्र निवडणुकीत पराभव जरी झाला तरी त्यांनी निवडणुकीनंतर पुन्हा एकदा कंपनीच्या गेटवर येऊन सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले होते, अशी आठवण यावेळी कर्मचाऱ्यांनी आवर्जून सांगितली आहे. त्यामुळे अशा कृतज्ञ उमेदवार असलेल्या sachin dodke यांना यंदा पुन्हा एकदा संधी देण्याचा संकल्प cummins कर्मचाऱ्यांनी केलाय. पाहूयात काय म्हणाले cummins कर्मचारी. अ, नमस्कार. दोन दिवसावर निवडणुका आलेल्या आहेत, ज्या विधानसभा निवडणुकांची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. khadakwasla vidhansabha मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत सचिन शिवाजीराव दोडके हे आज cummins india कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या भेटीसाठी आले होते. या भेटीनंतर आपण काही या ठिकाणी कमिन्सच्या कर्मचाऱ्यांशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, काय अनुभव आहे sachin dodke यांचे?
khadakwasla वित विधानसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार आणि कार्यक्षम उमेदवार माननीय सचिन भाऊ दोडके cummins मित्र परिवाराला प्रत्यक्ष भेटण्यासाठी आमच्या गेटवर आलेले होते. या दोघांच्या कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर काम म्हणजे sachin dodke ही जी ओळख आपल्या प्रभागामध्ये सचिननी निर्माण केलेली आहे आणि khadakwasla vidhansabha मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सचिन सारख्या कार्यक्षम माणसाची त्या ठिकाणी गरज आहे. त्याच्यामुळं काम म्हणजे sachin dodke ही ओळख प्रत्येकाने लक्षात ठेवली तर आपल्या कामाचा माणूस कोण आहे हे लक्षात घेऊन सचिन भाऊंना मतदान करणं गरजेचं आहे.
सचिन भाऊ पहिल्यांदाच नगरसेवक झाल्यानंतर त्यांनी वारजे आणि परिसराचा पूर्ण भागाचा अगोदर अभ्यास केला आणि रस्ते असतील, पाणी असेल, ड्रेनेज असेल, या सगळ्यांची माहिती घेऊन त्यांनी वारजे आज तुम्ही बघताय हायवे परिसर असेल, वारजेचे अंतर्गत रस्ते असतील, त्यांनी सुरुवातीला ते काम केलं. त्यानंतर शिवणे भागात जाणारा कॅनलचा रस्ता, त्या रस्ता जा जायला सुद्धा इतका चांगला नव्हता. त्यांनी त्या काळामध्ये एन डी एच्या मिलिटरीच्या अधिकाऱ्यांशी भांडण करून त्यानंतर त्यांच्याबरोबर दोन तीन दोन तीन दिवस त्यांच्याशी संघर्ष करून तो रस्ता मिळवला आणि आज आपण पाहतोय तो शिवनेला जाणारा रस्ता त्यांनी दोन्ही बाजूला सुशोभित असा झाडं लावून आणि फुटपाथ करून रस्ता केला आणि वाहतुकीचा मोठा प्रश्न सोडवला. आणि मूळतः सचिन म्हणजे काम हे हे आज रूढ झालेलं आहे. उद्या त्यांना आपल्याला आमदार बनवायचंय आणि खडकवासल्याचा खऱ्या अर्थाने आपल्याला विकास घडवून आणायचा आहे, म्हणून सर्वांनीच त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगेल.
अ, अनेक गोष्टींवर एकाच वेळेस अ, प्रकाश टाकलेला यांनी खरं तर अ, कशा भावना व्यक्त कराल तुम्ही?
अ, अ, आपल्या भागातील म्हणजे खडकवासला अ, मतदारसंघातील तरुण तरफदार आणि आपल्या आपल्याशी हवाहवासे वाटणारे असे आपले सचिन भाऊ दोडके हे लहान वयापासूनच आम्ही त्यांना पाहतो. त्यांची कार्याची कार्याची पद्धत आताच बरेच आपल्या वक्त्यांनी सांगितलं, आपल्या मित्रांनी सांगितलं कमींच्या, की त्यांनी अत्यंत म्हणजे ते सोसायटी असतील, ड्रेनेज असतील, रस्ते असतील, अनेक प्रकारे चांगल्या पद्धतीची कामं केली. आणि असाच नेता, असा तळमळीचा कार्यकर्ता, असाच माणूस आपल्याला आमदार व्हावा असं वाटतो.
खडकवासला मतदारसंघातील उमेदवार सचिन भाऊ दोडके आज या ठिकाणी आमच्या प्रत्यक्ष भेटीला आलेत आणि त्याबद्दल सर्व कामगारांच्या भेटीगाठी झाल्या आणि या भेटीगाठी होत असताना दोन्ही विभागातील खडकवासला असेल आणि कोथरूड असेल, दोन्ही संघ दोन्ही विभागातील मतदारांना मतदारांनी या दोन्ही उमेदवारांना आपापल्या परीनं शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि भेटीस भेटीसुद्धा झालेल्या आहेत. जो भेटीचा कार्यक्रम झाला आणि प्रचाराचा कार्यक्रम झाला, या दोन्हीमध्ये दोन्ही उमेदवारांना आमच्या वतीनं खूप खूप अशा लाख मोलाच्या शुभेच्छा.
नेता कसा असावा? नेता असावा सचिन दोडकेंसारखा, चंद्रकांत काका मोकाटेंसारखा, जो आमच्या सर्वांचे प्रश्न सोडवल, व्यवस्थित सोडवल. फक्त आज नमस्कार करून पुढे निघून जाणार आणि परत पाच वर्ष आम्हाला भेटणार नाही, असा आम्हाला नेता नको. जो नेता पाहिजे तो आमचा पाहिजे, जो आमचे प्रश्न सोडवणारा पाहिजे, जे आमच्या हक्काने आम्ही एखादा प्रश्न त्याला मांडू आणि त्या माणसाने, त्या नेत्याने तो प्रश्न आमचा व्यवस्थित हा प्रश्न सोडवावा, असा आमचा नेता पाहिजे. तो म्हणजे आमचा sachin dodke.
दोन हजार नऊ साली झालेल्या संपाच्या वेळेस सुद्धा चंद्रकांत काका मोकाटे, सचिन भाऊ दोडके यांनी सुद्धा आमच्यासाठी खूप केलेलं काय कार्य केलेलं आहे. अगदी साहेबांपर्यंत नेऊन, सुप्रियाताईंपर्यंत नेऊन आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. आम्हाला कुठलाही आमच्या हातून कुठलाही अवचित प्रकार घडू नये याची पण त्यांनी काळजी घेतली. आम्हाला कुठेही भडकावून दिलं नाही. कामगारांना आमच्या आपली कंपनी एका चांगल्या भागामध्ये असल्या कारणाने त्या भागामध्ये शांततेचं वातावरण ठेवूनच हा प्रश्न आपण हातीला सोडवूया अशा प्रकारचे आवाहन केले व आमचे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवले. त्यामुळे आपण अशा उमेदवारांच्या पाठीमागे राहावं असं आमच्या cummins परिवाराला वाटते.
अर्थात चंद्रकांत मोकाटे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावंत सैनिक, पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांकडून संयमी कार्यशैलीचा घास घेतलेला सर्वसामान्य कार्यकर्ता पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढायला निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे. चला, डीपी रस्ता विकसित केला. गोपीनाथ नगर.
आहे ना.
सचिन भाऊ दोडके आणि चंद्रकांतजी मोकाटे आज आपल्या cummins परिवाराला भेटीसाठी आले आहेत. मित्रांनो, लोकशाही धडपडणारी माणसं आणि थोड्या मोठ्यांचे विचार.